नमस्कार, लोकराज चॅनलमध्ये मी राजश्री गवळी स्वागत करते. अ, मॅडम, आपलं नाव काय? मॅडमला तर काय सगळेच ओळखतात, कारण तर पिक्चरमध्ये असल्यामुळे.
मग तर नाव विचारायचं कारणच नाही.
तरीही नाव विचारावं लागतं मॅडम, असं कसं बरं? हां.
अ, नमस्कार, मी नयना आपटे. मी रंगमंचीय कलाकार आहे आणि व्यावसायिक कलाकार आहे. आम्ही अम, बार्शीत मी जवळजवळ मला असं वाटतं प्रत्येक मुंबईतलं नवीन व्यावसायिक नाटक मी घेऊन येते. आज गेली गेल्या दहा वर्षात बार्शीमध्ये कोणतंही व्यावसायिक नाटक झालेलं नाही, परंतु मी तरी गेली पन्नास ते पंचावन्न वर्ष बार्शीमध्ये येते वेगवेगळ्या नाटकाच्या निमित्तानं. आज अ, आत्ता या घडीला आमचं माता अनुसया प्रोडक्शन, अ, प्रवीण कुमार भारते ज्यांच्या संस्थेत मी काम करते गेली बावीस वर्ष, अ, लहान मुलांच्या नाट्य चळवळीसाठी माझा त्या संस्थेत सहभाग असतो आणि मुलांच्या अंगचे सुप्त गुण बाहेर पडावेत यासाठी प्रवीण कुमार भारते गेली बावीस ते पंचवीस वर्ष प्रयत्न करत आहेत. त्यांच्या बरोबरीनंच मी या चळवळीमध्ये सुद्धा काम करते, कारण मला असं वाटतं की माझ्या व्यवसायाच्या व्यतिरिक्त मी माझ्याच नाटकाच्या संदर्भात, म्हणजे आमच्या व्यवसायाच्या संदर्भात एका वेगळ्या फॉर्ममध्ये असणाऱ्या बालनाट्यामध्ये मी माझा सहभाग असावा कलावंत म्हणून. बाकीचे मला असं वाटतं मुंबईचे आमचे इतर मोठे कलाकारसुद्धा काही काम करतायत या, पण आम्ही स्पेसिफिक लहान मुलांकरताच संपूर्ण महाराष्ट्रभर निदान
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं नाटक असतं का हेच असतं?
नाही, आमची नाटकं बसलेली असतात, त्यामुळे सहा ते सात नाटकं असतात.
हां. हो का?
पण नवीन ठिकाणी आम्ही जेव्हा जातो तेव्हा नवीन नाटक देतो.
आजचा मॅसेज तुमचा जो आहे झाडे लावा फार छान होता आणि खरंच मला असं वाटतंय की मॅडमच्या नाटकामधून जी झाडे लावा जो मॅसेज बार्शीकरांना दिलेला आहे खरंच खूप छान मॅडम, मला हे एक फार आवडलं आणि इतकं छान एवढं म्हणजे तुम्ही मार्गदर्शन केलं आणि प्रतिसाद पण छान भेटला आहे बार्शीमधून.
हं.
नेक्स्ट टाइम आता पहिले तर माझी तुमची ओळख नव्हती, जस्ट मी आता फर्स्ट आले म्हणून माझी तुमची ओळख झालेली आहे, त्याच्यामुळं माझी तुमची भेट झाली असती तर तुम्हाला छान कार्यालय अजून तुम्हाला बघून दिलं असतं.
हो.
तुमची नाराजगी मला कळालेली आहे, तर मला वाटते बार्शीकरांवर नाराज न होता आज पुढच्या वर्षी पण या तुम्ही.
नाही, मला माझं सांगण्याचं कारण असं आहे की बार्शी या गावावर किंवा बार्शीकरांवर माझं नाराजीचं माझं कारण नाही, माझं स्थानिक प्रशासनावर मी नाराज आहे.
हां
कारण ज्याच्याकरता हे थिएटर बांध बांधायचं आहे, ज्या एंटरटेनमेंटकरता ही वास्तू उभारली गेली आहे, ही एंटरटेनमेंट लोकांना, स्थानिक लोकांना, स्थानिक कलाकारांना, लहान मुलांना आणि आमच्यासारख्या मुंबई पुण्यावरून येणाऱ्या व्यावसायिक कलाकारांना त्याची सोयी सुविधा असणं अतिशय आवश्यक आहे असं मला वाटतं.
हां नेक्स्ट टाइम मॅडम पुढच्या वर्षी आलात ना, प्रथम मला कॉल कराल तुम्ही आणि इथून पुढची जिम्मेदारी मी घेईल तुमच्या नाटकाची आणि तुम्हाला कुठं म्हणेल तिथं सपोर्ट भेटेल, कारण बार्शीमधले नगरसेवक पण आलेले आहेत बाहेर, पण त्यांना बोलवलेलं नाही मी आतमध्ये, त्यांना बोलवलं तरी चालेल. सर बोलवा त्यांना दोन मिनटं, नको ठीक आहे, धन्यवाद.
Thank you madam.